नेमकं तुम्ही कुठल्या पक्षाशी निगडीत आहात त्याबद्दल?
स्थानिक राजकारणावरती परखडपणे बोलायला सहसा कोणी धजावत नाही की सक्रिय विरोधक सुद्धा ह्या भागामध्ये या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये राहिला नाही. आणि
तुम्ही विरोधी पक्षनेते उमरगा लोहारा तालुक्याचे धाराशिव. माझा पहिला प्रश्न अद्यापही अनुत्तरितच राहिलेला आहे. नेमकं तुम्ही कुठल्या पक्षाशी निगडीत?
की उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये सत्ता बदल हा व्हायलाच हवा.
एक मिनिट, एक मिनिट. सत्ता बदल व्हायलाच हवा याचं काय कारण आहे?
तेच
त्यामुळं आमचा विरोध आहे असं कुठेतरी आपल्या बोलण्यामध्ये शब्द आला. मग ते ठाकरे गटाकडे असलं असतं तर विरोध असला असता का? आपल्या तालुक्यासाठी भरघोस निधी भेटत असेल शिंदे गटात गेल्यानं आपल्या तालुक्याचं काहीतरी चांगलं घडत असेल तर त्यात वाईट काय असं तुम्हाला वाटतं?
वाढत्या पानटपरींच्या संख्या, युवकांचे वाढती व्यसनाधीनता पाहता धाराशिव जिल्ह्यात विशेष करून उमरगा लोहारा तालुक्यात युवा पिढीत वाचन संस्कृती रुजवत आपल्या वाचनालयामार्फत दरवर्षी विविध उपक्रम जसे की ग्रंथतुला, पुस्तक पालखी, पुस्तक गुढी, पुस्तक वाचणारा गणपती आणि दसऱ्यानिमित्त विवेक यात्रा असे सामाजिक कार्य आणि परखड लिखाणातून ओळख निर्माण करणाऱ्या ॲडव्होकेट शितल चव्हाण यांची एक विशेष मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांनी. पाहूया या मुलाखतीमध्ये नेमकं काय उलगडा झालाय. विधानसभा निवडणुकीचं तापलंय रणांगण, Ntv विशेष शृंखला भाग एक.
तरी Ntv news मराठीच्या या विशेष सत्रामध्ये बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये पानटपरी हा शब्दाचा उल्लेख केला तर जवळपास प्रत्येकालाच पानटपरी म्हणजे काय हे सर्वांनाच माहिती आहे आणि चांगल्या पद्धतीनं अवगत पण आहे. पण वाचन टपरी हे गेल्या काही वर्षामध्येच हा शब्द अस्तित्वात आला असं मला या ठिकाणी आवर्जून म्हणायचं आहे. पानटपरीला छेद देत ज्ञान देणारी वाचन टपरी ज्यांनी अस्तित्वात आणली, विशेष करून उमरगा लोहारा तालुक्यामध्ये लोकांमध्ये व्यसनाधीनता दूर करून कशा पद्धतीने त्यांना वाचनाकडे वळवता येईल, वाचन संस्कृती कशा पद्धतीने रुजवता येईल याकडे बारकाईने लक्ष देऊन वारंवार युवकांना व्यसनाधीनपासून परावृत्त करून शिक्षणाच्या वाटेवर वाचनाची आवड निर्माण करू पाहणारे ॲडव्होकेट शितल चव्हाण एक युवा सामाजिक कार्यकर्ते. ॲडव्होकेट शितल चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून बरेच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष त्यांचे सामाजिक कार्य पण घडत आहेत उमरगा लोहारा तालुक्यामध्ये आणि विशेष धाराशिव जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विशेष प्रा कार्य करणाऱ्या व्यक्तींचा प्रतिवर्षी प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृतिचिन्ह आणि पुरस्कार देण्यात येतात मान्यवराच्या हस्ते. खूप आगळावेगळा कार्यक्रम प्रतिवर्षी त्यांच्यामार्फत साजरा केला जातो. तर नेमकं शितल चव्हाण हा व्यक्ती आहे तरी कोण?
या युवकाची आपण एक भेट घेणार आहोत Ntv news मराठीच्या माध्यमातून, जेणेकरून यांच्याबद्दल लोकांमध्ये अधिक माहिती होईल की नेमकं त्यांचा उद्देश काय, ते नेमकं काय करू पाहत आहेत. तर माझ्यासोबत आज या ठिकाणी आहेत ॲडव्होकेट शितल चव्हाण. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते.
तुमचं प्रॉपर गाव कोणता?
माझं मूळ गाव मुळज आहे, उमरगा तालुक्यातलं मुळज हे गाव वडिलांचं गाव. माझे वडील सिल्लोडला यशवंत महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. मी लहान असताना, तीन वर्षाचा असताना वडील वारले आणि त्यामुळं आजोळ माझं माडज आहे, ह्याच तालुक्यातलं माडज हे गाव आहे. काही वर्ष आम्ही आजोळी राहिलो. वडिलांनी उमरगा शहरामध्ये प्लॉट घेऊन अर्धवट बांधकाम केलेलं होतं घराचं. आईनं मुलांना शहरात शिकवावं, उमरगा शहरामध्ये शिकवावं ह्या हेतूनं आजोळवरून उमरग्याला आणलं. ते अर्धवट बांधकाम पूर्ण केलं आणि उमरग्यापर्यंत माझी बारावी झाली. त्यानंतर एल एल बी आणि एल एल एम दोन्ही मी भारतीय विद्यापीठातून पुण्यामधून शिकलो.
प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत कुठल्या शाळेमध्ये झालं, महाविद्यालयीन शिक्षण कुठल्या महाविद्यालयामध्ये झालं?
बालवाडी पहिली दुसरी स्वामी विवेकानंदमध्ये झालं आणि तिसरीपासून दहावीपर्यंत श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाची जी आदर्श विद्यालय म्हणून शाळा आहे शहरामध्ये, त्या ठिकाणी दहावीपर्यंत झालं. अकरावी आणि बारावीला भारत शिक्षण संस्थेचे छत्रपती शिवाजी महाविद्यालय, त्या ठिकाणी मी अकरावी बारावी सायन्समधून शिकलो.
आता ॲडव्होकेट शितल चव्हाण हे नाव बऱ्याच ठिकाणी चर्चेला जातोय. तुम्ही वकिली कधी केलात आणि एल एल बी लॉ कुठं पास आउट झालात, त्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार नऊ साली मी भारतीय विद्यापीठातून एल एल बी झालो. त्यानंतर दोन हजार अकरा साली एल एल एम मी मास्टरेट केलं लॉमधून, भारतीय विद्यापीठातूनच केलं आणि अकरा नंतर माझ्या वकिलीचा व्यवसाय चालू केला दोन हजार अकरा पासून.
दोन हजार अकरा पासून वकिलीचा व्यवसायाला सुरुवात केली. अचानक हे सामाजिक कार्यामध्ये कल कसा काय आला, काय त्याबद्दल काय पार्श्वभूमी?
अचानक म्हणता येणार नाही, मला तसं लहानपणापासून वाचनाची गोडी होती. अंधश्रद्धा निर्मूलनाची जी चळवळ आहे अनिसची, त्याची काही पुस्तिका आमच्या शाळेमध्ये वाटल्या जात होत्या. काही शिक्षक लोक त्या चळवळीमध्ये काम करत होते, त्यांच्या माध्यमातून वाचनाची गोडी लागली. त्यानंतर मराठा सेवा संघ आणि नंतर ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी विद्यार्थी संघटना आहे त्याच्यामध्ये मी विद्यार्थी दशेमध्ये काम केलं. त्यानंतर पुण्याला असताना सुद्धा चळवळीतल्या अनेक लोकांशी संपर्क आला. वाचनाची गोडी असल्यामुळं मी अनेक विषयावरती वाचन केलं आणि त्यातून मग आपल्या भागामध्ये काहीतरी केलं पाहिजे. आपण जनरली असं पाहतो की मुलं शहरामध्ये जातात, नोकरी करतात, पैसे कमवतात, परंतु आपल्या भागामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं मी दोन हजार अकरा साली सर्वोदय जनसंघटना स्थापन केली होती. जे बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यावेळेस माझ्याकडे उत्पन्न माझं कमी होतं आणि प्रसार प्रसाराचे माध्यमं आता जशी सोशल मीडिया तशी तेवढी ऍक्टिव्ह नव्हती दोन हजार अकरा साली. तर आम्ही सर्वजन सर्वोदय जनसंघटनेच्या माध्यमातून जागृतीचं काम केलं, जनजागृतीचं. त्यानंतर दोन हजार अठरा साली पहिलं वाचनालय वडिलांच्या गावी वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन हजार अठरा साली आम्ही चालू केलं. नंतर दोन हजार एकवीस साली आम्हाला असं जाणवलं की ह्या वाचनालयाच्या शाखा काढाव्यात.
कारण या दोन्ही तालुक्यामध्ये सत्तर टक्के गावामध्ये एकतर वाचनालय नाहीत किंवा जी वाचनालय आहेत ती सक्रियपणे चालत नाहीत. बऱ्याच गावामध्ये साधं वर्तमानपत्र सुद्धा जात नाही. या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण केल्यानंतर वाटलं की आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाचनालय चालू करावे. मग आम्ही या वाचनालयाच्या शाखा काढल्या आणि या वाचनालयाच्या माध्यमातून वाचन संस्कृतीला समाजामध्ये रुजवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. आई
यामध्ये वा वाचन टपरी हा शब्द किंवा ही संकल्पना कशी सुरू केली?
आपल्या भागामध्ये तुम्हाला माहित आहे की टपऱ्यांची संख्या खूप आहे. लोकांचं पान, सुपारी, गुटखा, मावा खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि मग तरुण पिढी काय करते की प्रत्येकाला ते सुपारीची आवड असते म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकजण जात नाही. आपले मित्र त्या ठिकाणी जमलेले आहेत टपरीवरती, मग आपण पण त्यांच्यासोबत गप्पा मारायला जावं ह्या भावनेतून त्या ठिकाणी जातात. आणि मग हळूहळू त्यांच्याही नकळतपणे आधी पान खायचं, बडीशोप खायचं, मग तंबाखू असलेली सुपारी खायची, मग गुटखा खायचा, असं त्यांचं वाढत जातं. मग पान टपरीवरती विद्यार्थ्यांनी लोकांनी जमण्यापेक्षा त्यांना जर जमायचंच आहे तर आपण असं एखादं टपरीचं स्ट्रक्चर घेऊन असं एखादं ठिकाण निर्माण करावं की ज्या ठिकाणी ते एकत्र येतील, त्यांच्यामध्ये चर्चा पण घडून येईल, त्यांच्यामध्ये वाचना वाचनाकडे त्यांचा कल वाढेल. याच्यासाठी आम्ही पान टपरी नव्हे ज्ञान टपरी असं ब्रीद घेतलं आणि वाचन टपरी या शहरामध्ये सुरू केली. आणि मला हे सांगायला अभिमान वाटतोय की या मागास समजलेल्या छोट्याशा जिल्ह्यातल्या आपल्या या भागामध्ये सुरू केलेली वाचन टपरी फक्त तालुक्यात जिल्ह्यातच नाही तर राज्यात आणि देशात सुद्धा गाजली. या महाराष्ट्रातल्या प्रमुख मीडियानं म्हणजे प्रिंट मीडिया असेल किंवा टी व्ही मीडिया असेल, ह्या सगळ्या मीडियाने त्याची दखल घेतली. कोल्हापूरच्या रेडिओवरती सुद्धा माझा त्या ठिकाणी छोटीशी मुलाखत घेण्यात आली. अशा प्रकारे या वाचन टपरीचा उपक्रम आम्ही या भागामध्ये चालू केला.
बरं, हे जे वाचन टपरी ही जे संकल्पना आपण उमरगा शहरामध्ये राबवले, हे एकूण किती ठिकाणी वाचन टपरी आहे आणि त्यांना युवकांचा कशा पद्धतीनं स्कोप मिळत पाहायला मिळतो?
आता पहिलं आमचं जे वाचनालय आहे मुळजला, त्या ठिकाणी जवळपास अकराशे पुस्तकं आहेत. दुसरं वाचनालय हे ज्या ठिकाणी आपण दुसरं वाचनालय हे ज्या ठिकाणी आपण आज बोलतोय या ठिकाणी जवळपास दोन हजार पुस्तकं आहेत. आणि बाकी आमच्या इतर चौदा शाखा आहेत वाचनालयाच्या, ह्या दोन सोडून आणि वाचन टपरी सोडून त्या ठिकाणी फक्त दोनशे, अडीचशे, तीनशे या प्रमाणामध्ये पुस्तकं आहेत. सगळेच वाचनालय सक्रियपणे चालतात असं मी म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी आम्ही जेवढ्या शाखा स्थापन केल्या त्यापैकी बऱ्यापैकी वाचले जातात. काही ठिकाणी नुसतं वर्तमानपत्र वाचायला लोक येतात, काही ठिकाणी पुस्तकांची देवाणघेवाण होते. या ठिकाणी उमरगा शहरामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की आज शहरामध्ये शासनाकडून निधी घेणारे अनेक वाचनालय आहेत, परंतु आमच्या या वाचनालयामध्ये कुठलाही शासनाचा निधी नसताना जवळपास एक्कावन्न वाचक आज नियमितपणे पुस्तकांची देवाणघेवाण करतात. मला वाटत नाही की शहरामध्ये दुसरं असं कुठलंही वाचनालय आहे की जिथे एवढे वाचक आहेत आणि नियमितपणे एवढ्या पुस्तकांची देवाणघेवाण होते, असं दुसरं कुठलंही वाचनालय नाही. या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आहेत, वैचारिक पुस्तकं आहेत, धार्मिक आध्यात्मिक आहेत, संत साहित्यावरची पुस्तकं आहेत, पुरोगामी विचारांची पुस्तकं आहेत, Karl Marx, Lenin, Engels, Mao यांची सुद्धा पुस्तकं, मूळ त्यांचं जे लिखाण आहे ते इंग्रजीमध्ये अनुवादित केलेलं लिखाण सुद्धा आहे.
नक्कीच Ntv news मराठीच्या प्रेक्षकांना मला सांगायला या ठिकाणी आवडेल, आवर्जून सांगतो की धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेष करून उमरगा लोहारा तालुक्यामध्ये पानटपरीची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि सद्यस्थितीमध्ये भरमसाठ त्यांची संख्या आहे आणि अशा या संख्येमध्ये वाचन टपरी ज्या ठिकाणी दिसते त्या ठिकाणी फक्त पुस्तकं आहेत, ज्ञान देणारी पुस्तकं आहेत, पण युवकांचा कल अधिकाधिक या ठिकाणी वाचन टपरीकडे वाढावा असं या ठिकाणी नक्कीच मला आव्हान करायला आवडेल. तर मूळ येऊ आपण आपल्या विषयाकडे. तर ही झाली ओळख आपली. तर शीतलजी, मला आवर्जून विचारायचं आहे, बरेच जण विचारतात की नेमकं शितल चव्हाण या फाउंडेशनमधून ज्या पद्धतीनं सामाजिक कार्य करतात, उत्तम कार्य केलं जातं, लोकांकडून कौतुकही होतं, नेमकं तुम्ही कुठल्या पक्षाशी निगडीत आहात त्याबद्दल काय सांगाल? राजकारणाशी काय निगडीत?
आपल्या सगळ्या जगण्या मरण्याचे निर्णय हे राजकीय प्रक्रियेमधून घेतले जातात. मग तो साधा गटार आपल्या घरासमोरचे साफ करण्याचा विषय असो, शिक्षणाच्या बाबत बाबतीतलं धोरण असो, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव किती द्यावा याबाबतचं धोरण असो, हे सगळे धोरणं राजकीय प्रक्रियेमधून ठरवले जातात. आणि म्हणून लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा अपरिहार्यपणे राजकारणीच असतो, त्याचा कुठला ना कुठला पक्ष असतो. पक्ष म्हणजे राजकीय पक्षाच्या अनुषंगाने नाही, पण त्याची एक राजकीय विचारसरणी, एक भूमिका असतेच आणि त्या भूमिकेतूनच त्याला मतदान करावं लागतं. आम्ही जेव्हा ही वाचनालयाची चळवळ या भागामध्ये चालू केली आणि ह्या वाचनालयाच्या निमित्ताने या भागामध्ये जेव्हा फिरू लागलो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास आल्या की आपल्या भागामध्ये दिल्लीतल्या राज्यातल्या राजकारणावरती चर्चा होते, परंतु स्थानिक राजकारणावरती परखडपणे बोलायला सहसा कोणी धजावत नाही. कारण स्थानिक हितसंबंध असतात, मैत्री असते, नातेगोते असतात, आर्थिक हितसंबंध सुद्धा असतात आणि म्हणून कळत असतो असताना सुद्धा आपल्या भागातल्या राजकारणावरती परखडपणे कोणी बोलत नाही. खास करून या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये सत्तेतल्या आमदाराला किंवा जो पक्ष किंवा जी व्यक्ती सत्तेमध्ये आहे त्याला सुद्धा कोणी परखडपणे प्रश्न विचारत नाही. आपल्या भागातल्या नेमक्या लोकांच्या समस्या काय आहेत याच्याबद्दल कोणी बोलत नाही. म्हणजे लोकांच्या भावनांचा आवाज होण्याची जी काही प्रक्रिया असते ती प्रक्रिया आपल्या भागामध्ये पार पाडली जात नाही, याची प्रकर्षानं जाणीव आम्हाला झाली. आणि
या या ठिकाणी प्रत्यक्षरित्या तुम्ही पत्रकारांना असं काही बोलता का?
नाही, पत्रकारांना काय बोलत नाही. पत्रकारांना एक लक्षात घ्या की पत्रकारिता ही व्यावसायिक झालेली आहे. पत्रकारांना सुद्धा लिहिताना बोलताना काही बंधनं येतात, त्यांना झालेल्या घटना सांगाव्या लागतात, ज्या काही या भागामध्ये जे काही कार्यक्रम झाले ते लोकांच्या समोर आणावे लागतात. परंतु खोलामध्ये जाऊन एखाद्या नेत्यावरती टीका करायचं आहे, सत्तेवरती परखडपणे टीका करायची आहे, अशा पद्धतीनं जे खुल्यापणानं जे करायचं आहे ते करायला पत्रकारांना सुद्धा काही बंधनं येतात. पत्रकारांवरती मला टीका करायचं नाही, सगळी पत्रकार बांधव या भागातली चांगले आहेत, परंतु ही बंधनं त्यांच्यावरती येतात. आणि म्हणून असा एखादा पक्ष असायला पाहिजे. खरं तर विरोधकांनीच ही बाजू सक्रियपणे मांडली तर दुसऱ्या कोणाची आवश्यकता नाही. पण मला सांगावं असं वाटतं, खेदानं म्हणावं वाटतं की सक्रिय विरोधक सुद्धा ह्या भागामध्ये या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये राहिला नाही आणि म्हणून ती पोकळी जी आहे ती भरून काढण्याचं, लोकांच्या भावनांचा आवाज होण्याचं काम आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या भागामध्ये केलेला आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही विरोधी पक्षनेते उमरगा लोहारा तालुक्याचे, धाराशिव जिल्ह्याचे.
असं काय म्हणायचं नाही. विरोधी पक्षामध्ये सगळ्या पक्षामध्ये अनुभवी लोक आहेत, चांगली लोक आहेत, त्यांना सुद्धा काही मर्यादा आहेत, पण आमच्यासारख्या शिकलेल्या लोकांची सुद्धा काहीतरी जबाबदारी असते. ती जबाबदारी आणि आमच्या मातीमध्ये येऊन आम्ही पार पाडावी या भूमिकेतून आम्ही प्रामाणिकपणे हे काम केलेलं आहे.
माझा पहिला प्रश्न अद्यापही अनुत्तरितच राहिलेला आहे. नेमकं तुम्ही कुठल्या पक्षाशी निगडीत आहात असं लोकांचा जनतेतून विचारलं जातं.
माझ्यासाठी लोक, जनता हाच माझा पक्ष आहे. त्या लोकांचे प्रश्न आणि ते प्रश्न सोडवणे हीच माझी राजकीय विचारसरणी राहिलेली आहे आणि त्या भूमिकेतून आपण काम काम करतोय. आणि तरी सुद्धा आपण जर खोलात जाऊन विचाराल तर या देशामधले जे जे संविधान विरोधी पक्ष आहेत, ज्यांना ज्यांना या देशातल्या संविधानानं घालून दिलेलं स्वातंत्र्य, बंधुता आणि समता ही प्रिय वाटत वाटत नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मार्गाने या देशामध्ये विषमता रुजवण्याचं काम जे लोक करतात ते आमच्यासाठी विरोधी आहेत. त्यांचा विरोध आम्ही सातत्यानं करीत आलेलो आहोत. आणि जे लोक पुरोगामी भूमिका घेतात, जे लोक संविधानाची भूमिका घेतात, जे लोक स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची भूमिका घेतात, ती लोक आमच्यासाठी आमचे आहेत. त्या लोकांसाठी आम्ही काम करू इच्छितो. लोकसभेला सुद्धा एका भूमिकेमधून आम्ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीला समर्थन दिलं, कारण भाजपाने या देशामध्ये हैदोस घातला होता. एक प्रकारची अघोषित हुकुमशाही या देशामध्ये आली आहे अशी भावना लोकांमध्ये होती, तशी वस्तुस्थिती निर्माण झालेली होती. आणि म्हणून ही अघोषित हुकुमशाही संपवण्यासाठी आमच्या शिकल्यासारख्या वाचलेल्या, शिकल्या सवरलेल्या लोकांनी महाविकास आघाडीला, पुरोगामी संघटनांना संविधानाची बाजू आणि संविधान वाचवण्यासाठी एक भूमिका घेणं आवश्यक होतं आणि त्या दृष्टीनं आम्ही हे आमच्या भागामध्ये भूमिका घेतलेली आहे.
नक्कीच लोक लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याकडून खूपच परखड असे आर्टिकल व्हॉट्सअपच्या माध्यमातून सोशल मीडियावर फिरत होते, लोकांना ते आवडत येत होते, कारण ते मुद्देसूदपणा तुमचा जो होता आणि त्याचा बऱ्याच प्रमाणामध्ये परिणामही जाणवला लोक लोकसभा निवडणुकीमध्ये. याबद्दल तुमचं काय मत?
नाही, मी सातत्यानं लिहित आलोय वेगवेगळ्या विषयांवरती. मग देशातलं राज्य राजकारण असो, राज्यातलं राजकारण असो आणि स्थानिक भागातलं राजकारण असो, लोकांची भूमिका काय असली पाहिजे, लोकांनी काय विचार केला पाहिजे याच्याबद्दल मी बोलत आलोय. आणि काय असतं, लोकांच्या मनामध्ये सुप्तपणे कुठली तरी भावना असते. असं नाही की लोक विचारी नाहीत, त्यांच्या मनामध्ये भावना असते. पण माझ्या दृष्टीनं खऱ्या लेखकाचं काम काय, तर या सुप्त त्यांच्या मनातल्या भावनेला त्याला मूर्त रूप देणं, त्याला एक प्रकारची दिशा देणं आणि तुम्हाला जे वाटतंय ते कसं खरं आहे हे पटवून देण्याचं काम लेखकाचं असतं. ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून दोन हजार चौदाला जेव्हा मोदी सत्तेमध्ये आले तेव्हापासून मोदी शहानी या देशामध्ये कशा पद्धतीने धुमाकूळ घातलेला आहे, त्यांची जे जे धोरणं त्यांनी आखलेली आहेत त्या धोरणांचा लोकांना कसा फटका बसलेला आहे यावरती मी सातत्यानं लिखाण करत आलेला आहे. तो
आता आगामी आता काही दिवसावर, काही आठवड्यावर किंवा एखाद्या दोन महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये परवा माझ्या मते गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही पत्रकार परिषदही घेतली उमरगा तालुक्यामध्ये, तर तुमची काय भूमिका राहणार आहे? पत्रकार परिषदेमध्ये आपण काय व्यक्त केलं, तुमची काय
भूमिका आमची हीच आहे की उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये सत्ता बदल हा व्हायलाच हवा. मागच्या पंधरा वर्षापासून एक व्यक्ती या ठिकाणी सत्तेमध्ये आहे. आता त्यांनी काहीच काम केलं नाही असं आम्ही म्हणू शकत नाही. त्यांनी काम
एक मिनिट एक मिनिट सत्ता बदल व्हायलाच हवा याचं काय कारण आहे?
तेच मी त्याच दिशेने आपल्याकडे बोलतो की त्यांनी काहीच काम केलेलं नाही असं आम्ही म्हणू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती पदावर गेल्यानंतर आपल्या आपल्या अनुषंगाने काम करत असतो, परंतु पंधरा वर्ष हा फार मोठा कालावधी आहे. या पंधरा वर्षामध्ये जो काही बदल अपेक्षित होता, जे काही व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. आज आपण पाहतो चौरस्त्यावरती जर का आपण पाहिलं तर ट्रॅव्हल्सच्या ट्रॅव्हल्स भरून लोक रोज पुन्हा मुंबईला जातात. या भागामधून जे स्थलांतर होणार आहे शहराकडं, गावखेडी आपण पाहतो आज ओस पडलेत. एकेकाळी माझ्या लहानपणी आम्ही आमच्या आजोळी बघायचो की गाव सगळा गजबजलेला असायचा. मुख्य ठिकाणी त्या ठिकाणी तळ्यावरती अनेक लोक जमा व्हायची. आज पाहतोय आपण तरुण लोकांची संख्या आपल्याकडची कमी झालेली आहे. सगळ्यांचा शहराकडे पळण्याचा कल वाढलेला आहे, कारण या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. आणि जी काही लोक या ठिकाणी राहतात ते छोटे मोठे व्यवसाय करतात. शेती आतबट्ट्याची झालेली आहे, सरकारच्याच धोरणामुळे ते आतबट्ट्याची झालेली आहे. सोयाबीनचा भाव या सरकारनं कसा पाडला, शेतकरी विरोधी धोरणं या सरकारनं कसं आणले हे आपण पाहिलेलं आहे. त्याच भाजप भाजपच्या आणि मोदी शहाच्या मांडीला मांडी लावून शिंदे गट बसलेला आहे आणि त्या शिंदे गटाचे हे आमदार या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, म्हणून सुद्धा त्यांना विरोध आहे. आणि आपण पहा की बघा की आपणच या ठिकाणी पूर्वी वृत्तांकन केलेलं आहे की उमरगा शहर बिहार होण्याच्या मार्गाकडे, असं पहिल्यांदा उमरग्यामध्ये एक मर्डर झाल्यानंतर मी दोन तीन वर्षापूर्वी म्हटलं होतो. त्यानंतर सलग सातत्यानं चार पाच वेळेस मर्डर झाले, खुलेआम मर्डर झाले, घरफोड्या झाल्या, चोऱ्या झाल्या, कोयता गँग उमरग्यामध्ये तयार झाली, भर दिवसा रस्त्यावरती हाणामाऱ्या होत आहेत. एक
म्हणजे थोडक्यात वाढती गुन्हेगारी हा एक मुद्दा आहे.
वाढती गुन्हेगारी या भागामध्ये वाढलेले अवैध धंदे, त्या अवैध धंद्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सत्ताधाऱ्यांचं असणं असणारं त्या सत्ताधाऱ्यांचं असणारं समर्थन किंवा त्यांचा पाठिंबा किंवा त्यांचा वरदहस्त आणि जी कामं जी काही झालेली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. त्याच्यामधून टक्केवाऱ्यांचं राजकारण झालेलं आहे, अवैध धंद्यांच्या माध्यमातून हप्तेखोरी झालेली आहे. म्हणजे एकंदर राजकारण हे पैसा केंद्रीय आपल्या भागातलं झालेलं आहे. अशा प्रकारची भावना लोकांमध्ये आहे. ही भावना खरी आहे की खोटी आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्याची माहिती काढत आहोत. मागच्या मुलाखतीमध्ये पण मी सांगितलेलं आहे की आम्ही आमदार महोदयांकडे एक अर्ज दिलेला आहे की आपण आमदार असतानापासून पंधरा वर्षामध्ये कुठल्या कालावधीमध्ये कुठल्या कामासाठी किती निधी मंजूर झाला, ती कामं कुठल्या कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आली, त्या कामाची सद्यस्थिती काय, त्या कामाचा दर्जा काय, हे सगळं विचारलेलं आहे. आणि ती माहिती आल्यानंतर स्पष्टपणे पुराव्यासहित सुद्धा आम्ही बोलू. जे चांगलं झाले ते मोठ्या मनाने आम्ही कबूल करू, जे चुकीचं झालेलं आहे ती वस्तुस्थिती आम्ही जनतेसमोर आलो. आपल्याला माहित आहे की उमरगा शहरामध्ये पंधरा पंधरा दिवस एक एक महिना पाणी येत.
उमरगा शहरामध्ये एकदा लाईट गेली की अठरा अठरा तास, बारा बारा तास लाईट गुल होते. सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत असतो. शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी देण्यासाठी सुद्धा सुरळीत असा वीज पुरवठा होत नाही. मग याला विकास म्हणायचा का? शहरामध्ये अनेक समस्या आहेत. मी शौचालयाची समस्या वारंवार मांडत असतो की महिलांसाठी या ठिकाणी शौचालय नाहीत. आता लाडकी बहीण यांनी योजना काढलेली आहे, परंतु राज्यामध्येच ही सगळीकडे परिस्थिती आहे आणि उमरगा शहरामध्ये सुद्धा ही परिस्थिती आहे. लोहारा शहरामध्ये सुद्धा, लोहारा सुद्धा या मतदारसंघाचा एक शहर निमशहरी भाग आहे, त्या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी स्वच्छतागृह नाहीत. मग याला आपण विकास म्हणायचा का? आणि म्हणून विकास हा सर्वांगीण असला पाहिजे. विकासाचे अनेक पैलू, अनेक बाजू आहेत, त्या सगळ्या पैलूंवरती काम.
नेमकं तुमच्या तुमच्या भाषेमध्ये विकासाची परिभाषा काय?
विकासाची परिभाषा अशी आहे की आपल्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, शिक्षण, आरोग्य, रोजगार, परत पायाभूत सुविधा ज्या आहेत, म्हणजे पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे, वीज पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे, आणि मग रस्ते असणं, वाचनालय असणं, सभागृह असणं, सांस्कृतिक एखादं मोठं सभागृह असणं आणि त्याशिवाय क्रीडा संकुल असणं. या मतदारसंघामध्ये पंधरा वर्षात आज सुद्धा कुठलं क्रीडा संकुल झालं म्हणतात, पण त्या क्रीडा संकुलामध्ये आजपर्यंत किती खेळ खेळले गेले, किती आजपर्यंत त्या ठिकाणी क्रीडेचे कार्यक्रम त्या क्रीडा संकुलामध्ये राबवण्यात आले, अशा अनेक गोष्टी आहेत. सर्व पैलूंवरती या मतदारसंघामध्ये काम झालेलं नाही, या बाबतीमध्ये मी निश्चित आहे. याचा पूर्ण आराखडा घेऊन तो मी लोकांसमोर काही दिवसांमध्ये जाहीर.
नक्कीच आत्ता आपण बोलत असताना एक विषय बोलला होता की सध्या उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार हे एकनाथ शिंदे विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत त्या गटाचे आहेत, त्यामुळं आमचा विरोध आहे असं कुठेतरी आपल्या बोलण्यामध्ये शब्द आला. मग ते ठाकरे गटाकडे असलं असतं तर विरोध असला असता का?
ठाकरे गटाकडे याच्यासाठी की आपण स्थानिक राजकारणाचा विचार करत असताना, स्थानिक एखाद्या नेत्याला निवडून देत असताना तो राज्यातल्या आणि देशातल्या कुठल्या शक्तीसोबत जाणार आहे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आज देशामध्ये मोदी शहा, भाजप संघ पुरस्कृत मोदी शहा ही जोडी आहे, त्या जोडीनं या देशामध्ये प्रचंड मोठा हैदोस घातलेला आहे. ह्या लोकशाहीचे चारीच्या चारी स्तंभ उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एका एक पत्रकार त्यांच्या विरोधामध्ये बोलतो म्हणून त्या पत्रकाराचं चॅनल विकत घेतलं जातं. न्यायाधीशांना पत्रकार परिषद घेण्याची वेळ येते. शेतकऱ्यांना एवढं मोठं आंदोलन आणि त्या शेतकऱ्यांची आंदोलनं चिरून टाकण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये त्यांच्यावरती थंड पाण्याचा मारा करण्यात येतो. शेकडो शेतकरी आंदोलनामध्ये मरतात. कारण काय? काळे कृषी कायदे मागे घ्या याच्यासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी बलिदान द्यावं लागलेलं आहे. अशी बिकट आणि फायदा कोणाचा केला जातोय तर अंबानी अदानी सारख्या लोकांचा केला जातोय. सार्वजनिक कंपन्या तोटामध्ये आहेत म्हणून स्वस्तामध्ये त्यांच्या गळ्यात घातल्या जात आहेत,
ना आपण थोडं स्थानिक पातळीवर येऊ आपण
म्हणून स्वस्तामध्ये त्यांच्या गळ्यात घातल्या जात आहेत.
ना आपण थोडं स्थानिक पातळीवर येऊ आपण देश पातळीवरच्या गोष्टी.
मी स्थानिक मी स्थानिक पातळीवर येतोय तर देश पातळीवरती ज्या पक्षानं आणि ज्या पुढाऱ्यांनी नेत्यांनी हा हैदोस घातलेला आहे त्याच्यासोबत महाराष्ट्रातले जे पक्ष आणि गट फुटून गेले त्याच्यामध्ये हा शिंदे गट हा एक आहे.
हे लोक फुटून त्या लोकांच्या सोबत गेले, त्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसले आणि महाराष्ट्रावरती सुद्धा आपत्ती आलेली आहे. मुंबईकडे यांची वाकडी नजर आहे. महाराष्ट्रामधले मोठमोठे उद्योग यांनी गुजरातला पळवून नेलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या देशामध्ये हा दोष घातलेला असताना, महाराष्ट्रावरती संकट ओढवलेलं असताना, शंभरहून अधिक हुतात्म्यांचं बलिदान देऊन मुंबईसाठी फार मोठा लढा आम्ही दिलेला असताना आज ती मुंबई, त्या मुंबईवरती ह्या गुजरात्यांची जर का वाकडी नजर पडत असेल आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून या संविधानाविरोधी काम करणाऱ्या लोकांच्या मांडीला मांडी लावून जर काही लोक काही गट बस बटत बसत असतील तर त्या गटातल्या एखाद्या आमदाराला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या नेत्याला आमचं समर्थन असणार नाही. ठाकरेंच्या बाजूने आम्ही आज याच्यासाठी आहोत की हा या देशाचं संविधान बुडत असताना, या देशाची लोकशाही धोक्यात असताना त्यांनी त्या लोकांपासून चार हात लांब होत, त्यांनी त्या लोकांपासून सावध होत आज त्यांनी एक वेगळं महाविकास आघाडीच्या निमित्ताने एक वेगळं संघटन केलेलं आहे. आणि म्हणून आज संविधान विरोधी लोकांना संपवण्याची जी शक्ती आहे, संपवण्यासाठी जी शक्ती निर्माण झालेली आहे, त्या शक्तीच्या सोबत राहणं मला वाटतं की हेच हाच एक देशहिताचा निर्णय असणार आहे.
नाही, बऱ्याच सभेमध्ये, कार्यक्रमामध्ये विद्यमान आमदार जे आहेत ते नेहमी असं बोलत असतात की जे शिंदे गटामध्ये गेले तेव्हापासून भरघोस निधी या उमरगा लोहारा तालुक्याच्या विकासासाठी विकास निधी आणला गेला आणि मोठ्या जलद गतीने झपाट्याने विकासाच्या मार्गाला आपला तालुका खऱ्या अर्थानं लागला असं त्यांचं म्हणणं बऱ्याच काय सभेमध्ये म्हणा किंवा कार्यक्रमामध्ये ऐकायलाच येतं त्यांच्याकडून. इव्हन ह्या पलीकडे जर म्हटलं तर वाढत्या ओळखीचं असल्यामुळं मी अगदी महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरती असलेला शेवटच्या तालुक्याच्या शेवटच्या क्षेत्रातला आमदार असताना पंक्तीला बसलेला शेवटचा आमदार आहे, तरी मला पोटभर जेवायला मिळतो असं त्यांचं वाक्य आहे. मग जर आपल्या तालुक्यासाठी भरघोस निधी भेटत असेल शिंदे गटात गेल्यानं आपल्या तालुक्याचं काहीतरी चांगलं घडत असेल तर त्यात वाईट काय असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट हे आहे की तालुका काही देशाच्या किंवा राज्याच्या बाहेर नाही. तालुक्याचा विचार करत असताना ज्या पक्षाचे हे आमदार आहेत त्या पक्षाचं देशाबद्दल धोरण काय, संविधानाबद्दल धोरण काय, लोकशाहीबद्दल धोरण काय, या देशाकडे एकंदर या देशाच्या लोकशाहीकडे, या देशाच्या संविधानाकडे, या देशातल्या कष्टकऱ्यांकडे, शेतकऱ्यांकडे बघण्याची भूमिका ज्या पक्षासोबत ते गेलेले आहेत त्या पक्षाची काय आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. शिवाय मी नेहमी एक उदाहरण देतो की आपण आपल्या लहान मुलाचा आपण म्हणतो की विकास करायचा, विकास करायचा म्हणजे त्याला आपण ठोसून फक्त खायला घालत, नुसता निधी म्हणजे काय, नुसतं त्याला ठोसून खाऊ घालत. अरे त्याचा बौद्धिक विकास झाला पाहिजे, भावनिक विकास झाला पाहिजे, मानसिक विकास झाला पाहिजे, त्याचा सर्वांगाने विकास झाला पाहिजे. आणि म्हणून या देशातल्या संविधानानं तुमचा विकास करायचा म्हणजे नुसती वाढती ग्रोथ नाही, नुसतंच फुगायला लागलाय, बाकीचं काय वाढत नाही, अशा प्रकारची ग्रोथ ग्रोथ नाही. आणि हा जो निधी येतोय, म्हणून मी आपल्याला सांगितलं की निधी जरी भरमसाठ येत असला तरी त्या निधीच्या माध्यमातून कुठली कामं केली जात आहेत, ती कुठल्या कंत्राटदाराच्या माध्यमातून केली जात आहेत, त्या कामांची सद्यस्थिती काय, त्या कामांचा दर्जा काय, हे सुद्धा तपासलं जाणं आवश्यक आहे. आपल्याला एक उदाहरण देतो. उमरगा नदीच्या शेजारी उमरगा नदीच्या सुशोभा सुशोभीकरणाचं काम सुरू करण्यात आलं. त्या ठिकाणी पहिलाच पाऊस मान्सून पूर्व पडला. मी फेसबुकवरती.